सेवकाच्या पदासाठीचे अर्ज दाखल करताय, किती जणांचे अर्ज दाखल केले?
किती जणांचे असं नाही, स्वीकृत नगरसेवकांसाठी पार्टीने ज्यांना आदेश दिलेत त्यांचे अर्ज भरायला सांगितलेले आहेत. आता जे इच्छुक आहेत त्यातली जी शॉर्टलिस्ट केली होती पार्टीनी एक वीस जणांची, त्या वीस जणांना अर्ज भरायला सांगितलेले आहेत. त्यापैकी मला सांग म्हणजे इच्छुक आहे म्हणून मी भरलेला आहे. पार्टीने अजून कुणालाही नक्की केलेलं नाही. जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचा आदेश येईल तेव्हा ते नावं कन्फर्म होतील.
आता भरत असताना तुम्ही दायमा आणि जगदीश पाटील हे देखील तुमच्या सोबत होते, अक्षय अंजी खाने होते, म्हणजे याचा अर्थ असा समजून घ्यायचा का की यांना तसे आदेश प्राप्त झाले?
आदेश कोणालाच दिलेला नाहीये. मी आपल्याला मगाशी सांगितलं की ज्या पार्टीकडे अर्ज आलेले होते त्याच्यातल्या वीस लोकांना आपण स्वीकृत नगरसेवक होण्यासाठीचे अर्ज भरायला सांगितलेले आहेत. त्याच्यातले नऊ लोक परवाच्या वीस तारखेच्या बोर्डामध्ये नक्की होतील.
ते आता तुम्ही येण्यापूर्वी महापौरांना सभागृह नेत्यांची पण भेट झाली आपली, मग त्याच्यामध्ये काय शॉर्ट लिस्टेड वगैरे झालं असं काय?
सांगितलं की मी वीस लोकांना भरायला सांगितलेलं आहे, त्यापैकी नऊ लोक नक्की होतील.
मॅडम, एवढी गोपनीयता का पाळली जाते?
किती वाजेपर्यंत येतील यादी?
एवढी गोपनीयता का पाळली जाते?
गोपनीयता नाही, आता प्रत्येक गोष्टीमध्ये गोपनीयताच असणार ना पक्षाचं म्हणल्यावर.
याच्यामध्ये काय गोपनीयता पाळण्यासारखं काय?
आता ज्यांना भरायला सांगितलेले आहेत ते भरतील, त्याच्यातली शॉर्टलिस्ट करून जे नऊ होतील त्यांची नावं सभागृहात येतील आणि ते नावं सभागृहात आल्यानंतर त्यांना कळेल. बाकीच्या अकरा जणांनी आपल्या माझ्या.
या मुंबईच्या प्रदेश कार्यालयात.